राजेश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकानव्या जयंती सोहळ्यानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कसबा बावडा इथल्या लक्ष्मीविलास पॅलेस या जन्मस्थळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी शाहू महाराजांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ खासदार शाहू छत्रपती आमदार सतेज पाटील आमदार जयंत आजगावकर जिल्हाधिकारी अमोल एडगे पोलीस महापालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते हे उपस्थित होते यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या कसबा बावडा येथील जन्मस्थळी शाहू महाराजांच्या फोटोला अभिवादन करून पुष्पहार अर्पण केला यावेळी शाहू महाराज की जयच्या घोषणा देण्यात आल्या लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकवे जयंतीच्या निमित्ताने शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात आज सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वसामान्य नागरिक सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा त्यांच्या विचाराचा प्रेरणा घेण्यासाठी ती या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी असतात देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीचा राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हाला दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्या निमित्तानं त्यांच्या विचाराचा त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्य काळामध्ये थे ठेवा संपूर्ण देशभर आमोद आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची आज एकशे जयंती फार मोठ्या उत्साहानं आपण साजरी केली आणि आत्ताच पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा कसा असावा रेतेसाठी स्वतः झोपून घेऊन स्वतःची तुवरी रिकामी करणारा समतेचा एक विचार जगाला देणारा अशा राजाची जयंती आहे आपण अनेक राजे राजवाडे या देशात झाले परंतु दोनच राजांच्या पालख्या आम्ही का वाहतो छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहू महाराज की ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये रैतेसाठी काम केलं जनतेसाठी काम केलं स्वतःचा खजिना रिकामा केला आणि आपल्या स्वराज्यामध्ये असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्याने हिंदू स्वराज्य स्थापना केली शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी संपूर्ण देशामध्ये समतेचं राज्य निर्माण करण्याचा आणि त्याचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला म्हणून ही दोन्ही राजे आम्हाला फारच लोकप्रिय आहेत अभिमानास्पद आहेत आणि आमच्या सातत्यानं त्यांच्यावर भावना या उच्च प्रतीच्या आहेत साहेब संतजी गोरपडे राजश्री शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून आमच्या शुभेच्छा या ठिकाणी आहेत ज्या कर्तृत्वान राजांनी समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन राज्य करण्याची भूमिका घेतली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पुढे जाण्याची भूमिका घेतली त्यांचं स्मरण करणं आणि त्यांचं कार्य पुढे घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असते